मी आले आहे बघा गावाला आणि तुम्हाला शेती दाखवते. तर आम्ही शेतामधूनच जात आहो घरी आणि भाजी तोडायला आलो होतो आम्ही शेतामध्ये. तर हे आहे रब्बीचं भाताचं पीक. आई तिकडे तोडते बघा भाजी. आमच्याकडे आवडीने खाल्ली जाते हरतपरीची भाजी, ती भाजी आहे. आत्ता धान निघतो. आता आई आहेत त्या शेवटी त्या टोकावर, मी आहे इकडे. तर आता मी पुढे जाऊन थांबणार आहे. रुद्रांश घरी पण पोहोचला पुढे पुढे जाऊन. का झाडतात बापा? आणि आमच्याकडची घरं दिसली, सगळी मातीची कौलारू घरं होती. आता सगळ्यांनी स्लॅबची घरं बनवली. आणि ही कंजेस्टेड एरिया आहे. सगळ्यांचे घरं एकामेकाला चिटकून आहेत. अजिबात एक इंचाची पण जागा सोडलेली नाही. आणि मधात आहे आमचं शेत. हा जो हिरवागार दिसतो तो. आणि बाकी दुसरीकडे पण आहे शेत, पण इकडेच बोरवेल आहे, तर इकडेच रब्बीचं पीक घेतलं जातो. बघा कचरा किती आहे धानामध्ये. होते ना, किती तोडतस चल. हो, माझं झाला तोडून, इकडून झाली. भाजी खाते ना ते गाय खाऊन ठेवलं. जेवढी दिसली तेवढी तोडली. आमचीच गाय चरते इकडून, गवत खाते. आणि आता दिवस मावळतीला निघाला. दिसला का? कडुलिंबाचे झाडं जास्त आहेत. आधी पडसाचे झाडं होते, मग ते धानामध्ये पानं पडतात वगैरे म्हणून सागणाच्या पण झाडाची छटिंग केली, पडसाच्या पण झाडा झाडांची छटिंग केली, जडण म्हणून वापरला. आणि आता कडुलिंबाची आहेत. कडुलिंबाची कशासाठी आहेत? शुद्ध हवा सोडतात. मग पाहिजे ना कुठले ना कुठले झाडं. आणि त्याची पानं बारीक पण असतात आणि ते फायदेशीर पण असतात शेतीसाठी. पानं शेतीमध्ये गडले तरी काही हरकत नाही. आणि पडसाची पानं मोठे मोठे असतात, ते सगळं पिकाला झाकून ठेवतात म्हणून कापली. तर ही आहे बघा हरतफरीची भाजी. तर तोडते आहे मी, आई तिकडे तोडते. तोडून पण झाली. आता जस्ट आम्ही घराजवळ आलो घरी जायला. ऑनलाईन आहे का? हो.
हे सगळे आंब्याचे झाडं आहेत ना, माझं लग्न व्हायचं होतं तेव्हाच मी आधी लावली होती आणि पाणी वगैरे पण देत होती. तेव्हा बोरवेल पण नव्हती, तर घरून पाणी आणून देत होती मी. आणि आता मोठी पण झाली आणि काही काही झाडांना आंबे पण लागले. आत्ताच मी लाईव्ह आली, म्हटलं थोडंसं घेऊया लाईव्ह शेत वगैरे दाखवायला. मी आली आहे गावाला, कालच आली गावाला. आता थोडे दिवस आराम करायला. मुलांना सुट्ट्या पण आहेत, मुलाला सुट्ट्या पण आहेत. मागच्या वर्षी ह्या आंब्याला झाडं नव्हते लागले, म्हणजे झाडाला आंबे नव्हते लागले. ह्या वर्षी लागले थोडे आंबे आणि त्या झाडाला एकच आंबा लागला होता. यावर्षी तर इतके आंबे लागले आणि ते गळून पडतात पण. तब्येत आहे जरा नरम गरम नॉर्मल. निघायलाच आहे धान, अजून गर्भात आहे, पोटरी आहे धान. आणि हा कचरा आहे, कचरा, धान नाही आहे. हा कचरा आहे. <laughs> आंब्याला झाडे, झाडाला आंबे लागले. आणि मी ना शेत म्हणजे गावाकडे आली तर मी शेतात जाते, मग सासरी असो किंवा माहेरी असो, एक दोन तरी फेरफटके, काम करो किंवा नको करू, पण फेरफटके मारून आल्याशिवाय बरोबर वाटत नाही. मी जातेच जाते. आणि माहेरी आली तर दोन चारदा तर होऊनच जातात. सासरी जरा लांब आहे शेत, तर एक दोन वेळाच जाते. पण इथे आईच्या घराला लागूनच शेत आहे, त्याच्यामुळे मी येतेच इकडे. हे गिन्नी गव, ते गिन्नी माहीत नाही, ते गवत असेल जनावराचं, पण हे भाताचं पीक आहे रब्बीचं. किती गरम गरम वाफ मारते, पाणी चालू आहे शेतामध्ये, पाणी वगैरे असते ना, तर असे धुऱ्यावर बसलं तर वाफ मारते गरम गरम. हो, आता पण रब्बी हंगामामध्ये कडधान्य पण घेतात आमच्याकडे. कडधान्य संपले की मग भाताचं पीक घेतात. आता हे सहाव्या महिन्यापर्यंत निघते. निघाला इकडून तिकडून पंधरा दिवस गेले की बस दुसरे पावसाळी पिकाची पेरणी करायची. असं आहे. एकच तर काय आमच्याकडे चांगला पीक घेतला जातो, तो म्हणजे भाताचा, धानाचा. बाकी विदर्भामध्ये म्हणजे आमच्या एरियामध्ये भाताचच जास्त आहे पीक. उन्हाळी असो, पावसाळी असो. हा, पाणी आहे इकडे आमच्याकडे, तळे, नदी भरपूर आहेत. पण आता इकडे आमच्या शेतामध्ये तळ्याचं वगैरे पाणी नाही येत, बोरवेलचं पाणी आहे.
सागवानाची झाडं आहेत. हे हानिकारक असतात पिकासाठी पानं याची. मग पिकाला झाकून ठेवतात म्हणून मग ते लागवडीच्या आधी झाडांची छटिंग केली जाते. पडसाची झाडं त्याची पण छटिंग केली जाते. ही पडसाची पडसाची भरपूर झाडं आमच्याकडे बघायला मिळतील. तर मी इकडे बसली, आई तिकडेच आहे, तर आईची वाट बघते आहे आणि बसली आहे. झाली नाही का तोडून? किती तोडतस? झाली नाही तोडून? हे तर एवढी झाली पुष्कळ. पडसाच्या पडसाच्या झाडाला मुरवल्या ना आता सागणाचे झाडा दिसतात, कडुलिंबाचे झाडा जास्त दिसतात नाही? कडुलिंबाच्या झाडाची संख्या जास्त आहे. अय
झाडात मुरावाचा आहे काही ठेवायचा.
रुद्रांश आला होता आमच्यासोबत, गेला तो घरी आता. त्याचं काय दहा वेळेस माझे बाबा आले तर त्यांच्या मागे, माझा भाऊ आला तर त्यांच्या मागे, आई आली शेताकडे तर त्यांच्या मागे येत होतो. आमच्यासोबत पण आला आणि गेला आता तो. का म्हणलीस?
झाडच ठेवायच्या नसत म्हटला बंदरा बंदाडतात.
हो, बंदरा येतात नाही तर का? बंदरा आहे ना तर कहरच केला, जिकडे तिकडे बंदराच बंदरा. हा ना, हे तर आंब्याचे झाडा सोबतचेच होत ना, मग हा काहून असा मागे पडला तर? हा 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 हावाला हा शेड्या खाऊ खाऊ ते झाडात एवढे मोठे झाले ना, हा एवढूसाच झाला फुटरा, केंडून गेला बिचारा मायलो बी याला.
खाऊ खाऊ
मोकळं वातावरण फिरतो सर्व पाठीमागे. हम्म हा आमचा मायलो मायलो चालला साहेब आपला.
भार्गवी गिनता आलं का तुझी ना?
हा
अरे हा मा तोडू का तो हा तोडू.
सगळ्याच आंब्याचे आंबे तोडले एक एक तरी, एक एक तोडतात का ते? ते तर चांगले तोडले असतील.
खरंच का?
हो
पण नाही तोडू देलो.
हा हो, मायलो खूप छान आहे.
याचा म्हणून पडला खूप खाल्याचे.
हा पडले तर खूपच आहेत, तेच वेचा म्हणा पहिले किती झडत. पडले बी खातात ना, झाडावरचेही खातात.
रुद्रांश फोनवर सांगत होता, आंबे नको तोडू म्हणे, मोठे होतील तेव्हा खाशील म्हणे. आली होती त्यावेळेस तर सांगे. हम्म, तुझा अजून वॉच टाईम नाही झाला का? नाही झाला वॉच टाईम. वॉच टाईमचा चाफद आहे रे बाबा, कधी होते का माहीत. वॉच टाईमच नाही झाला ना. आता तर मी किती दिवस झाले, दोन महिने झाले की ब्लॉगच नाही सोडले, पण आता कंटिन्यू करणार आहे.
आता हा कसा होते तसा ते आपल्या मायासारखे झाले हो नाच पाडे.
हां. हा तिकडे जाईल का? गवत कापतात बाबू तिकडे मायलो का असाच फिरून येईल. नाही ह्या तिथं मोवाचं झाड होतं ना कुठे इथं जगत होता केला ढोर आहे ना.
हम्म. आता गेल्या गेल्या ढोरा खात.
हम्म. तो कडुलिंबाचा झाड पुष्कळ मोठा झाला, लहान होता ना. हो आई आहे. रुद्रांश आहे ना वावरात येवाची घाई राहते ना जावाची घाई राहते.
जावाची बी घाई.
पोचून गेला. तू चल तू चल म्हणे, जा म्हणलं मी. गेला पोचून गेला.
त्यांना बी नेलं ना गाईला.
गाईला नेलं ना त्यांना.
म्हणजे चरे नाही ना.
मस्त हिरवा चारा खाते ना. हा तिला चरूसा नाही लागे, खाते थोडासा तर. का झाडते बापा ते पोरगी काय ते त्याच्या इथं? का झाडत होती?
कुठे?
ते पोरगी झाडत होती ना मेटाची नातीन होई ना का ते ह्या होय.
का जण निकाल नाही केलं. कोणी कर नाही पाहिलं मी.
ते बेचते ना का झाडते तर हा हातातच धरलं नाही. शेंगा असतील नाही तर हिरवे का कुंदरू होत तर.
कोंदरू असतील कोंदरू होते त्याची. फवारणी का दोन तीन.
चौदा पर्यंत सुट्ट्या. चौदाला तर आता चौदा एप्रिलच आहे त्याची सुट्टी, पंधरा पासून रुद्रांची शाळा.
मग किती दिवस राहील?
कोण किती दिवस शाळा माहीत नाही.
शाळा?
मग दोन तारखेपासून सुट्ट्या लागतील म्हणतात ह्या वर्षी.
म्हणजे पाचव्याच्या.
हो, दोन मे पासून सुट्ट्या लागतील म्हणतात. रिझल्ट लागल, पॅरेंट मिटिंग होईल, मग सुट्ट्या.
ह्या धुऱ्याला नाही गेले.
कोणत्या? नाही होईल नाही का ते किती तोडतस तर. हम्म.
तिच्यासाठी नेतील जातील तर.
जातच तिकडे तो पाय केस आहे, थांब केस आहे रे बाबा. हम्म.
माझ्या लुगड्या संग आला असं.
हो केसा विचारलीस तर. जा इकडून. जाता येते का? चांगला धुरा आहे. खूपच काटे कुटे होते ना पहिले तर काटे कुटे.
पोरीसाठी नाही घेत का म्हणून किलो मिरच्या त्या भुरीले.
कोणाले? हां.
त्या भुरीनं घेतलं म्हणे, बाईनं घेतलं म्हणे मिरच्या म्हणे.
हां.
झाली तिची मिरच्या घेऊन म्हणे.
किती किलो मिरच्या घेतल्या नंतर?
बुघीनं सहा किलो घेतलं.
सहा किलो.
हं, झालं म्हणे तिची मिरच्या घेऊन म्हणे. तिनं पाच किलो घेतलं, पियांना दिलं पैसे. म्हणते पैसे नाही आणले ना म्हणते मी म्हणते बाहेर बाहेर चालू म्हणे पिया.
हं.
घरला थोडी आणलो आलो म्हणे. दवाखान्यात ना बाहेर बाहेर आलो ना म्हणे ते.
हं.
म्हण म्हणे पैसे आणते खरा चाळीस पन्नास हजार आणते.
हम्म, चला.
पोरं भावाचं लग्न करेल तर मंगलसूत्र करेल पेट बंद कर.
हं. जातच तुम्ही नाही आहे तिकडे, इकडून जातो.
येतो.
जा जा तू जा तिकडून, काटे कुटे आम्ही नाही येत. हो, गरम नाही आहे. गावाकडे तर खूप लाईट जाते रे बाबा, इतका लाईटीचा प्रॉब्लेम आहे इकडे की खूप जास्त लाईट जाते. हा पण आंब्याचे झाड माझ्या हातच्याच आहे, आता आंबे लागले. रेसिपीज नाही, मी नाही करणार स्वयंपाक. वहिनी आहेत, करतात स्वयंपाक, करू लागते तसं मी कामं, भांडे असतील, झाडू असतील, थोडे आपले कपडे लत्ते, आपले कामं स्वतः करायची. स्वयंपाकामध्ये नाही घुसायचं, त्यांनाच करू द्यायचं. हां, कधी इच्छा झाली तर करायची असं. हो, राहतात झाडावर मोहोड. आणि इथून आहे आमचं घर. घराजवळ आहे शेती. घराला लागूनच आहे शेती. आमच्या घर तर सगळे वेलांनी झाडांनी झाकूनच गेलं आहे, दिसत नाही. गमेल आणला शेण फेकायला, इथंच आहे, घेऊन जाते मी. छान हिरवगार आहे हो, छान हिरवगार आहे. आणि ही आहे आमची एकुलती एक गाय. हिला आता पिल्लू होणार आहे, कधी होते आम्ही असे तोपर्यंत झालं पाहिजे, म्हणजे चीक पण खायला मिळेल. जर्शीची गाय आहे ही.
आमच्याकडे आता तर नांगरणी, खते टाकणे एवढंच असतं का? नाही, आमच्याकडे हे पीक होणार. आता हे निघायलाच आहे. आता गर्भामध्ये आहे हे पीठ पीक म्हणजे भाताचं पीक गर्भात आहे. हे पीक निघेल, वाढेल, सुकेल तेव्हा कापणी वगैरे होणार, मळणी होणार, सगळं उचलून वगैरे होणार. त्याच्यानंतर मग शेणखत वगैरे टाकायचं, परत नांगरायचं असं. आणि हा एक आंब्याचं झाड, याला आंबे लागलेले आहेत. मस्त छान. माकडं काही ठेवत नाही. अ बारीकच करून दे त्याची कटिंग. गुदगुद्या लागतात का?
हो, गड्डा गड्डा लागतात.
केसा गळत असतील, टोचत असतील.
हलवू नको.
हालवूच नको, राहू दे. मग आंघोळ करशील. इकडचा पाणी बंद केलास नाही? तिकडे चालू आहे. अ
हम्म, वरती पाय म्हणतो र.
काही झाकलाच नसतस.
अरे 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 अरे.
हा.
पापा पाप आहे. पायाच्या पोळ्याच्या पोटाच्या चाटण पाहतो.
हो. आंघोळ करशील. पडू दे, पडले केस तर पडू दे. आंघोळ करशील ना?
ते पाहिजे आता.
कुठली झाली का तुझं? थांब थांब थांब. अरे, तर आंघोळ करशील ना का?
आत्याचं पाहणं.
हम्म, हम्म. नाही हुई. नाही, मला दोन भाऊ आहे.
आवाज आला
<laughs> वाकडा तिकडाच तोंड करते ना आता. हा नाही हुआ, रेंदे.
हो गया. पाणी काढून ठेवायचं.
ते तिकडे जाशील पायपात.
इकडून हलवलं नाही ना.
तोंड बंद कर बेटा. मशीन है मशीन.
समोरून ते थोडं आकवते.
नाही झाला ना, तसाच राहशील का ते? जान्हवी नाही तशीच बंदरासारखी कापून दिलं होतं.
सांगा ना.
नाही झाला ना.
थांब थांब, थोडा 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 आहे.
थांब, टी शर्ट काढून का त्याची ना गड्याला चिपकवून.
हा.
समोरून का समोरून?
कापावलेच आहे तिकडून आता सीन.
मिळवून देता हा घाई जास्त झाला नाही आता.
हो गया है अभी.
नहीं हुआ ना, वैसाच रहेगा क्या? बंदर जैसा दिखेगा.
हो गया है ना.
हाँ.
हो गया है ना. बहुत खचड़ी आना है मेरे को.
नहीं हुआ.
थांब, रुकना, हिंदी वाला आहेस तरी तर.
हो गया.
<laughs>
नाही बघा. हा, रुक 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 रुक. पैसे ना पहिले जर लटपट आला आहे तिकडून.
हो, तिकडे जाते ना, इकडे ना तिकडे घुसते. पूर्ण घामा घुम झाला होता.
ए
खचड़ी एक खचड़ी एक खचड़ी.
थांब, तुझी टी शर्ट काढून थांब ना, गड्याला चिपकवून देऊन असे. थांब थांब थांब, याची टी शर्ट काढून
थांब थांब थांब, झाला.
ना. हा हे.
हम्म, राहतील का?
हो, करून दे बारीक.
नाही.
हे सम सामनेचे बी आहेत तसेच.
नाही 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 नाही.
अरे हुआ, रुक रुक रुक, दम मार पाच मिनट.
नाही ना.
कैसा दिखेगा रे बंदर के जैसा? रुकना.
नाही, आता ना.
थोडासा कापू दे, थांब.
नाही नाही.
पागलच आहेस, रुक.
ना खचरा अजून.
डोळे बंद कर, तोंड बंद बंद कर. हम्म.
ये थोडासा फिनिशिंग करून.
थांब, थोडासा चकाचक करने दे. रुक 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 रुक. हा, जा जा बेटा, जा बस. हा गड्याला हे लावून. हा जा.
बस येते बस.
हा जा जा बस. हम्म? जा.
पाणी.
पाणी पिशील?
थांबून जा, थांबून जा, मग पिशील. उद्या उद्या पिशील.
मग पिशील झाला. <laughs>
आहे.
चांगला राय, थांब. हिलाय मत, स्टॅच्यू बन के रहे. तो पाणी आहे बकेटीत, गरम झाला असेल तो थंड पाणी, त्याच्यानेच करशील आंघोळ. हं?
हलवू नको, हलवू नको.
हलवूच नको दादा, टाईट राय.
चला बाय, इथे गरम नको करू मला.
हलवूच नको. गरम करून.
ओय जाणार.
रुक जरा.
जाणार ना.
हे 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 समोरचे हे.
नाही.
कोणते?
हे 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 हे.
ते आहेत, ते मिळतील नाही.
नाही आता. माझं
थांब, रुक रुक, सामने कंगई ना कर, चांगल्या नाही सर.
दाखव इकडे, पाहू दे एक.
रुक जा दादा, रुक ना. झाला ना मग का बार बार केस कापशील का? होय.
कुरकुरा झाला नाही, पांढरा नाही निघते.
हो, पांढरा पांढरा आहे ना. झाला रुदांस, रुक. हा.
नका मग वाढला तर बाबा कापड तुझाच निघते वल्ला करून करायला.
आता नाही.
लाल झाला आहे त्या का ना.
थांब.
नाही.
हम्म, झाला ना आता बघ किती आहे. झाला का पण?
हम्म. ना हे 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 राहतील.
हा.
हा, उतर आता, उतर.
वरील ते
हम्म.
अंग पाहिजे तो.
लंबे दिस
हा, इकडे होय.
लंबे दिसत.
हा, टिकोरीचे पॅन्ट काढ बेटा.
आणि मग त्याला आणि इकडे गडीवर.
इकडे टिकोरीवरचे लंबे दिसतात बेटा. चल, मी लावू दे.
नाही ना.
हा, पॅन्ट काढ, काढ पॅन्ट.
नाही.
हा, पॅन्ट घाल, पॅन्ट घाल.
अंग
काढ ना तर.
नाही.
थोडस दोन मिनिट आहे, ये इकडे.
थोडस ये जा, बस.
नाही ना.
थोडस बसते ती, बरोबर नाही दिसत.
बस बस, येते, बस तरी बस.
बंदरासारखे दिसत. बस बेटा.
नाही.
बंदर म्हणतील तुला नाही तर.
हम्म.
नाही ना.
ये.
कायचे गडतात म्हणते बाबा, गडतात का भाई केस? गडत.
हम्म, गोडसच पाहिजे का?
गडते नाही तर का? तर भाजू का कपडा लावता का?
गंतनु.
समोरचे थोडस अजून कापलं पाहिजे होतं. तुझी बी कटिंग.
मोठी कधी.
हिलाय मत. गडते म्हणते बापा.
गंतनु.
काजल गडवलं तर
केसा.
वाटीला गडवतात,
ए गंतु.
हा.
गडतच नाही तर नाही.
चल चल जा.
हो, चल, रडते, रडायला बसली.
उठ.
काढ मग जुते काढ, जुते काढ.
जुते बी जुते तर धुतलं होतं.
हा, धुतले. हा, पॅन्ट बी काढ बेटा.
आता नाही माझं.
हम्म, चल. हम्म. चल, काढ. कुठे तिकडे जातोस?
चल चल, त्या पा- पाण्यावर धसून जा.
थांब, पाण्यात धसूच नको. थांब थांब, पहिले केस झाडून इकडे ये. इधर आ. थांब, मला नको चिपकू.
तापाचा पिढा नाही दिली.
हम्म दाखव तिकडून.
ओके.
जा अपने आप से नहाले डब्बाला. अरे ते ती कोठी बघ, पडशील
कोण कोण म्हणतोच?
पडशील. हा मारा नाही का केस झाड.
कोण म्हणतो?
डब्बा आणून देऊ.
गरम पाणी नाही जरासं.
नाही तर बाथरूम मध्येच ये रुद्रांश, थंड पाणी आहे ये.
चल बाथरूम चल.